नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे मिरचीच्या शेतामध्ये. तर या ठिकाणी आपण पाहू शकताय गवत वाढलेलं आहे, गवत काढायला सुरू आहे. तर अशा पद्धतीनं बेड तयार केलेले आहेत व मध्ये वावरण्यासाठी अंतर सोडलेलं आहे. या ठिकाणी बेडवरती कागद अंथरलेला आहे व अल्टरनेट पद्धतीनं या ठिकाणी ड्रीपद्वारे शेती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी वाढ ही अतिशय उत्कृष्ट असून वेळोवेळी आयरन फॉलिक किंवा वेगवेगळ्या पद्धतीची औषधं या ठिकाणी वापरण्यात आलेली आहेत. तर अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे व या ठिकाणी आपण पाहू शकताय की हा चिकट म्हणजे व्हाईट येलो पेपर या ठिकाणी चिकट अंथ लावलेला आहे, जेणेकरून येलो कलर हा ज्या किडे वगैरे असतात लहान त्यांना अट्रॅक्ट करतो व या ठिकाणी थोडासा त्याला चिकटपणा असतो, ज्यामुळे ते चिटकून बसतात. अशा पद्धतीनं आपण उपाययोजना केली तर ते किडे आपल्या मूळ उत्पादनाच्या रोपावर लागत नाहीत व त्यावर मावा येणे अशा पद्धतीच्या समस्या आपण टाळू शकतो. तर अशा पद्धतीनं आपण पाहू शकताय शेती, मिरचीची शेती ही जुलै पंधराच्या दरम्यान किंवा जुलै महिन्यात करावी असं समज आहे, जेणेकरून एक अंदाज आहे की जास्तीत जास्त भाव किंवा योग्य दर आपल्या मालाला भेटू शकतो. धन्यवाद.